दिदे, ऐक की, तुम्ही आला एक तर उशिरा.
हा. हा.
तुला काय घरातलं काय सापडायचं नाही.
बर.
ऊन पण लय पडलंय, शेळ्या लय भुक्याजल्या त्या.
हा.
शेळ्यांना मी पाणी दाखवले, त्या मक्कतलं तेवढं गवत काढून आणतावर मी स्वयंपाक करते घरात. काहीच केलेलं नाही, लय ऊन पडलंय, मग शेळ्यांना गवत टाकावं लागल, नाहीतर ह्यांनी मला खवळ त्याला म्हण त्याला पाहून आली आणि त्यांच्यापाशीच बसली काय, तू आपलं गवत काढून आण.
बर. बर बर, चालतंय की.
आणि पुढे बघून काम करव.
बरं बरं, चालतंय चालतंय, जाते मग मी.
हा. ते पदर फिदर खोचन नीट जरा डोक्याला बांधून गवत काढ.
जाते.
हा.
तू काय काळजी करू नको.
हा, मी स्वयंपाक करते तोवर.
हा, भाजी तेवढी तिखट करू नको बरं का जास्त.
बरं बरं, चालतंय.
हम्म हम्म.
हा.
होय हो.
हा.
ती स्वयंपाक करते तर काय करू आपण, थोडस गवात आणून शेरडांना तिच्या जनावरांना टाकू. जनावर भुकजले ती. चला की.
ठीक आहे, तू तू एक काम कर, तू पुढे जा, मी आलोच.
लय वेळ लावू नका.
नाही नाही, लगेच आलो ना.
अहो मला गटुडे यायचं नाही ह्या परत गवताचं.
मी सगळी मदत करतो तुला. थोडस चाललंय जरा, आलोच मी, चल पुढे तू.
बरं बरं.
हा, आलो.
हा.
आता ही तर गेली गवताला, पाहुणा बी नाही घरी. जरा घ्यावंच पाहुणी बाई संग बोलून. चल. गा गा गा. भैया, मम्मी कुठे गेली? वैराला गेली का? तू काय करतोय? खेळत बस, गेम गेम खेळायची, आयुष्य लय मोठं होता, तसंच बस. हाय का कोणी घरात? हाय की अहो? <laughs> काय चाललंय?
काय नाही, स्वयंपाक करायचाय.
बर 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 बर.
हम्म.
आयला ही कुठे गेली बरं?
काय रानात गेली अहो गवत.
रानात गेली वय.
हा.
बर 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 बर. जरा लांबच बसलो काय, जरा इथं येऊन बसलो जवळ जरा. आणि हिला कुठे लावली या?
गवताला लावली.
गवताला गेली वा. <laughs> गवताला गेली बर का ती.
हा. हा.
मला म्हणली होती जात जाता गवताला गेली. आणि तुम्ही नाही काय गेला?
स्वयंपाक कुणी करायचं? तिला घरातल्या काही गोष्टी माहिती नाही त्या म्हणून.
बरं केलं लावली ती. लय तिला रानातलं काम एक नंबर येतंय.
होय.
घरातलं म्हणलं का नाही पानचट झार भाज्या करती. काय बोलून फायदा नाही, तसंच घ्यावं लागतंय. गाटा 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 गाटा. काय अवय तर काय सांगायचंय आणि काय नाही.
खरं म्हणताय काय?
पण तुमच्या दोघीचं जमतं कस काय?
मग आता बहिणी बहिणी आहे म्हणल्यावर.
का काय तसली बहीण असती वय?
का हो, काय झालंय?
ती कसली, तुम्ही कसलं.
हम्म.
आगा गा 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 गा. दिसायला दिसती गोरी, पण मनाने लय काळी भंगार हो.
हा. लगीन करूस तर बसलाय ना, आता म्हणताय काय असं?
आता पुढे झाल्यावर कळालं मला, आधी काय माहित. आधी जर माहित असतं तर मी केलीच नसती.
बर, आता येऊ दे दीदीला.
आ, येऊ दे दिलं नाही, आपल्या दोघातला विषय चाललाय.
मग मी सांगते की दीदीला बरोबर.
तसलं काय सांगणार. तुम्ही किती छान दिसताय सांगा बरं. हा, तुमचं आहे का काय? आणि बोलून चालून येणाऱ्या गोष्टी आहेत का काही? हा, आता वाटतंय जरा गडबड झाली लग्नाला, पहिल्यांदाच चुकलो मी. आपलं गोऱ्या कलरवर गेलो.
हम्म.
अगा का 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 वाईट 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 तुमची बहीण व तुम्ही किती सोन्या म्हणे. आहा.
काय पण बोलू नका दीदी, ऐक फिकल.
मग? आकाशाची ऐकती गेली रानात तिकडं, तिचं काय असतं, तिचं कोण, तिला कोण भेटतंय? हे आपण अजिबात नाही. भेट हे अजिबात भेट नाही आपण.
खरं म्हणताय? बर. बर.
तुम्ही मला असं हलक्यात घेऊ नका.
बर बर.
तुम्ही चांगला आहे म्हणून मी तुमच्याकडे आलो.
होय.
दुसरं काय सुद्धा नाही. आणि तुम्ही तुमच्या हाताने एवढं कष्ट करताय, बरं दिसतंय का ती? आणा इकडे, मी तुम्हाला करू लागतो. काय त्याच्या आईला पाहुण्या रावल्याला जर सहकार्य केलं तर बरं, नाही तर काय उपयोग आहे त्याचा, सांगा बरं. हा?
अहो दाजी, दीदीने जर बघितलं तर तुम्हाला मारल ती.
कोण? आणि तिला माहित झालं तर ना.
बर.
सगळं करू लागतोय बा, कांदे टमाटर सगळं, ही काय ही खोबरं आहे का?
हा.
सगळं करतो मी, सगळं काम करू लागतो तुम्हाला, लसूण बिसून सगळं सोलू लागतो अहो, तुम्ही काळजीच करणार का त्याची.
दाद्या बाहेर आहे, दाद्यानं जर ऐकून दीदीला सांगितलं ना तुम्हाला रपक जायचं.
मी काय भेटणार दिसतो काय तुम्हाला?
बर बघू.
अजिबात भेट नाही मी.
बर बर.
मी वाघ आहे वाघ.
बघू.
अजिबात काळजी करणार का तुम्ही? मी तिला भेटू का?
बघू, बघू.
अजिबात नाही. पण तुमच्यासारखं असं गोजीरवान बिनब्याची दराक्षी असल्यावानी काम तुमचं, आणि कसं काय करायचं, आणि माझ्या नशिबाला असला दिलाय वय भोपळा, आ दुधी भोपळा.
सांगते आता दीदीला.
सांगत झाला काम ही हा.
हा, हा.
आता जरा फसल्यावानी वाटतंय मला, पण दुसरी गोष्ट सांगू का?
हा.
आमच्याकडे काय येत नाही हो तुम्ही?
काय घरनं गुरात शरडातनं जायला येत नाही हो दाजी कुठं.
काय त्याच्या आईला तिकडे यायचं, चार पाय कापतो, दोन पाय कापतो, काय बी कापतो, तुम्ही नुसतं यावं.
मम्मी.
काय बाई?
ऐक की, पप्पा आहे ना माऊला म्हणते तुम्ही लय भारी दिसताय, ये जाऊ की तिकडं.
अयो.
हा, पप्पा म्हणत होतं, मी तिथं बसलेलो आणि पप्पा म्हणलं का की तुम्ही लय भारी दिसताय, तुम्ही या की तिकडं रोज रोज चेंबूरनीला. मी डोकावून बघितलं.
होय?
हा.
असं म्हणताय का?
हा म्हणलेलं.
बर बर, चल बरं बघू.
चल उठ.
तुम्ही एकटंच या, पाहुण्याला आणायची काय गरज नाही, पाहुण्याला डबा पार्सल देऊ आपण.
अहो पण पाहुणं मला एकटीला सोडतच नाही की कुठं.
त्याला काय तर आमच्या इकडे म्हणल्या, बहिणीकडे म्हणल्यावर अगं गा गा गा.
अहो बहिणीकडे म्हणल्यावर तर चालत नसतंय, ती दाजीला चावट आहे, आधीच माहित झालंय ह्यांना.
काय बोलता?
हा.
अगं आई गोय.
मग काय?
त्यातनं बी चान्स मिळाला तर या, मिळाला वेळ तर या, आम्ही सगळी सोय करू तुमची.
होय. होय होय.
आहे का नाही?
हा.
सगळी सोय करतो.
बरं.
बघू दे, बोलो बाहेर आहेत का?
या आमच्या इकडे तुम्ही आहो असं म्हणतोय व मी तुम्हाला. हा.
छान काय दिसतंय काय?
छान म्हणजे हे घर किती छान दिसतंय, हाय का नाही पाहुणी बाई?
काय नाही, काय नाही दीदी.
हा?
काय नाही.
हा.
काय नाही.
हा.
की पप्पा म्हणत होता की माझी बायको चांगली दिसत नाही, तुम्ही लय चांगलं दिसताय.
असं म्हणत होता का?
हा, तसं तसं.
नाही.
तसंच म्हणत होता का?
नाही, तसं तसं नाही.
चला, चला तुम्ही चला बाहेर, बाहेर माझी काठी सोडा.
तसं नाही. तसं नाही.
बाहेर चला.
अगं, नको.
लय चुरू चुरू बोलत होता. हाण चांगला, हाण, हाण. मला म्हणत होतं, लय भारी दिसताय, मोठा मिया.
काय, काय
काहीतरी बोललो का मी?
हाण चांगला हाण. लय जोरात हाण.
का काठी?
चांगली दिसताय, लय भारी दिसताय.
ह्याच्यासाठी म्हणत होता काय? चल, ह्याच्यासाठी.
चेष्टा करत होतो मी.
लय साडी छान दिसते तुम्हाला आणि आज लय भारी दिसायला लागलाय.
चेष्टा करत होतो मी.
मार, चांगलं मार,
लय भारी दिसताय.
आयो.
चांगलं मार, चांगलं मार. मोठी मोठी काठी किती आहे.